हृदय या एका शब्दातच आपले अस्तित्व सामावलेले आहे. आपल्याला आनंद, प्रेम, उत्साह, जोश या सगळ्याची अनुभूती देणारा हा अदृश्य आधारस्तंभ आहे. आजच्या आधुनिक जगात माणूस चंद्रावर पोहोचला, कृत्रिम बुद्धिमत्ता निर्माण केली, पण आपल्या स्वतःच्या हृदयाचे आरोग्य जपण्यात मात्र अपयशी ठरत आहे. हृदयविकार ही आजची सर्वात मोठी मूक महामारी ठरत चालली आहे. हाच संदेश पोहोचवण्यासाठी दरवर्षी एकोणतीस सप्टेंबर रोजी जागतिक हृदय दिन साजरा केला जातो. नमस्कार मंडळी, Aika Ho Aika मराठी पॉडकास्टमध्ये तुमचे सहर्ष स्वागत आहे. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या सर्व दर्शकांना व श्रोत्यांना जागतिक हृदय दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आपण जागतिक हृदय दिनानिमित्त हृदयविकार व त्यांच्यापासून आपल्या हृदयाला कसे सुरक्षित ठेवावे ह्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. जागतिक हृदय महासंघाने हा दिवस सुरू केला. त्यामागील उद्दिष्ट एकच, हृदयविकार आणि स्ट्रोकमुळे होणाऱ्या मृत्यूंचे प्रमाण कमी करणे. आकडेवारी भीषण आहे. दरवर्षी सुमारे एक पॉईंट आठ कोटी लोकांचा मृत्यू हृदयविकारामुळे होतो. यातील बरेच मृत्यू टाळता येण्याजोगे असतात, जर वेळेत काळजी घेतली गेली असती तर. हा दिवस लोकांना एकत्र आणतो आणि सांगतो की हृदयविकार केवळ डॉक्टर किंवा रुग्णालयाची जबाबदारी नाही, तो प्रत्येक व्यक्तीच्या जीवनशैलीशी जोडलेला आहे. आजची पिढी धावपळीची आहे. सकस आहाराऐवजी फास्ट फूड, व्यायामाऐवजी स्क्रीनसमोर बसून राहणे, शांत झोपेऐवजी ताणतणाव आणि भावनिक जडणघडणीऐवजी एकाकीपणा या हृदयासाठी धोकादायक सवयी ठरत आहेत. विशेष म्हणजे ग्रामीण भागापेक्षा शहरी भागात हृदयविकाराचे प्रमाण जास्त आहे. लहान वयातच हृदयविकाराचे झटके येऊ लागले आहेत. हे अत्यंत चिंताजनक आहे. हृदय निरोगी ठेवणे अवघड नाही, पण त्यासाठी सातत्यपूर्ण प्रयत्न करावे लागतात. संतुलित आहार, भाजीपाला, फळे, संपूर्ण धान्य, कोरडे फळे यांचा आहारात समावेश करा. तळकट व जास्त मीठ साखर टाळा. नियमित व्यायाम, दररोज किमान तीस मिनिटे चालणे, सायकलिंग, योगासने, पोहणे हे हृदयासाठी उत्तम आहे. ताणतणावाचे व्यवस्थापन, ध्यान, श्वसनक्रिया, छंद जोपासणे, कुटुंबासोबत वेळ घालवणे. व्यसनमुक्ती, धूम्रपान, मद्यपान हे हृदयासाठी घातक आहेत. नियमित आरोग्य तपासणी, रक्तदाब, कोलेस्ट्रॉल, मधुमेह यावर लक्ष ठेवणे आवश्यक आहे. जागतिक हृदय दिन केवळ वैयक्तिक पातळीवर मर्यादित नाही. सरकार, स्वयंसेवी संस्था, शाळा, कॉलेज, आरोग्य संस्था यांनी एकत्रित प्रयत्न करण्याची गरज आहे. आरोग्य शिबिरे, जनजागृती मोहिमा, शालेय पातळीवर आरोग्य शिक्षण, कार्यालयांमध्ये फिटनेस उपक्रम यामुळे लोकांमध्ये जागरूकता वाढेल.
हृदय केवळ रक्तपुरवठा करत नाही, ते भावनांचे केंद्र आहे. राग, मत्सर, नैराश्य या भावनाही हृदयावर ताण आणतात. म्हणूनच प्रेम, करुणा, सहिष्णुता, आनंद या सकारात्मक भावना जोपासणेही तेवढेच महत्त्वाचे आहे. ज्या घरात प्रेमळ नाती, संवाद आणि एकमेकांची काळजी आहे, त्या घरातील सदस्यांचे हृदयही अधिक निरोगी राहते. थोडक्यात, हृदय म्हणजे आपल्या जीवनाचा ध्रुवतारा. त्याची काळजी घेणं ही आपली जबाबदारी आहे. जागतिक हृदय दिन आपल्याला आठवण करून देतो की जग जिंकण्यापूर्वी स्वतःचे हृदय जिंकणे आवश्यक आहे. तर मंडळी, आजच्या पुरतं एवढंच. आम्हाला आशा आहे की तुम्हाला आमचा हा पॉडकास्ट अवश्य आवडला असेल. आवडला असल्यास लाईक व शेअर करायला विसरू नका व खाली असलेल्या कॉमेंट बॉक्समध्ये आपले विचार व मत मांडण्यास अजिबात संकोच करू नका. Aika Ho Aika मराठी पॉडकास्टच्या पुढील अपडेट्स जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.